नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीमध्ये जे काही गणितावर प्रश्न विचारलेले आहे 2016 ते 18 या कालावधीमध्ये जेवढे काही हस्तांदोलनावरील प्रश्न विचारलेले आहे ते आपण एकत्रितरित्या पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला शिकायचं आहे. सेकंदात कशा पद्धतीने ॲक्युरेट आन्सर काढता येईल हे आपल्याला आजच्या सेशनमध्ये शिकायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल आणि दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले आहे ते. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिलेला आहे. एक कुस्ती स्पर्धेमध्ये 5 मुलांनी सहभाग घेतला. प्रत्येक मुलाला दुसऱ्या प्रत्येकाबरोबर कुस्ती खेळावायची आहे, तर कुस्तीच्या एकूण किती मॅचेस घ्यावे लागतील? दौंड SRPF 2016 या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. तर आता बघा, या प्रश्नाचे ऑप्शन आहे 8, बी आहे 20, सी आहे 9, डी आहे 10. आता याला सॉल्व कशा प्रकारे करणार बघा, सेकंदात आन्सर निघतो. किती मुलं दिलेलं आहे? 5 लिहून घ्यायचं, 5. आता काय करायचं, याचा गुणाकार करायचा आहे 5च्या आधीचा नंबर म्हणजे किती, 4 सोबत, आणि छेदामध्ये लिहायचं आहे मित्रांनो 2. आता करायचं भागाकार, किती येईल, 2 ने 4ला भाग जाईल, बे एक बे, बे दोन्ही 4, 5 गुणिले 10 केलं तर सॉरी 5 गुणिले 2 केलं तर 5 दोन्ही 10. किती झाले मग हस्तांदोलने की सॉरी मॅचेस किती झाले, तर 10 मॅचेस झाले. आलं आपल्या प्रश्नाचं आन्सर ऑप्शन डीमध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. समजले सर्वांना? ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा आता या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, एका पार्टीत 30 लोक एकत्र आल्यानंतर प्रत्येकाने एक एकदा एकमेकांशी हस्तांदोलने केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? वर्धा पोलीसला हा आलेला प्रश्न आहे. ऑप्शन ए बघा 435, बी आहे 350, सी आहे 400, डी आहे 300. आता याला सॉल्व कशा पद्धतीने करणार बघा, किती लोक दिलेले आहे, लोकांची संख्या या ठिकाणी 30 आहे, तर मग आपण 30 लिहून घेऊ. त्याच्यानंतर गुणाकारामध्ये किती करायचं आहे, ह्याच्या आधीचा नंबर 30च्या आधीचा नंबर किती, 29, आणि आता छेदामध्ये किती लिहायचं आहे तर 2. ठीक आहे, आता करायचं भागाकार. बघा 2 ने 30ला भाग जाते, बे एक बे, 15 दोन्ही 30, किती राहिलं 15 गुणाकारामध्ये हे 29. आता यांचा करणार गुणाकार, किती येईल, 15 गुणिले 29 केलं तर मित्रांनो 35 येणार. किती हस्तांदोलने झाली? 435. ऑप्शन ए बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर अशाच पद्धतीने ट्रिक्सने जर शिकायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचं आहे. दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघूया. बघा काय दिलेलं आहे, 50 व्यक्तींनी एकमेकांना हस्तांदोलन केले तर एकूण किती वेळेस हस्तांदोलने होईल? सोलापूर SRPF 2016 या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. बघा ऑप्शन ए आहे 1250, बी आहे 1225, सी आहे 1275 आणि डी आहे 2500. आता सॉल्व कशा पद्धतीने करणार तर सेम मेथड. किती व्यक्ती आहे? 50. मग 50 व्यक्ती आहे लिहून घेतले. गुणाकारामध्ये 50च्या आधीचा नंबर 49 घेतला आणि छेदामध्ये किती लिहायचं आहे? 2. ठीक आहे, आता पुढे काय करायचं आहे? भागाकार. आता बघा 50ला 2ने भाग जातो, भागाकार करायचं. बघा बे एक बे 25 दोन्ही 50, किती राहिलं? 25 गुणाकारामध्ये हे 49. आता यांचा करणार गुणाकार, मग यांचा जर गुणाकार केलं तर किती यायला पाहिजे? तर 1225 यायला पाहिजे. गुणाकार करून बघा एवढेच येणार. मग किती हस्तांदोलन झाली? तर 1225 झाली. ऑप्शन बी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे. क्लिअर झालं सर्वांचं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा मित्रांनो, आपण एका स्टेपमध्ये आन्सर काढत आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा, एका टुर्नामेंटमध्ये एकदा 11 संघांनी सहभाग घेतला, प्रत्येक संघाने एकदाच एका संघाशी सामना खेळला तर टुर्नामेंटमध्ये एकूण किती सामने खेळले गेले? अमरावती पोलीस 2018 या वर्षी आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, आपण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर घेत आहोत, परंतु आपण टॉपिक वाईज घेत आहोत. ठीक आहे, बघा आता हस्तांदोलनावरती घेतलंय, एकेकाने आपण प्रत्येक टॉपिक या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, कारण दररोज आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळेल. ठीक आहे, चला आता या प्रश्नाला सॉल्व कशा पद्धतीने करणार मग? तर मित्रांनो या ठिकाणी दिलेलं काय आहे ते सुरुवातीला 11 संघांनी सहभाग घेतला असं म्हटलेलं आहे. ओके, मग काय करायचं बघा, काय करणार तर मग दिलेले 11 संघ या ठिकाणी लिहून घेणार. ठीक आहे, 11 लिहून घेतलं. पुढे काय करायचं, गुणाकारामध्ये 11च्या आधीचा नंबर किती येईल? 10 येईल आणि छेदामध्ये 2 येणार. ओके, आता करायचं भागाकार. बघा 2ने 10ला भाग जातो, बे एक बे, बे पंच 10, 11 गुणिले 5 केलं तर 11 गुणिले 5, 11 पाचे 55. किती सामने खेळले गेले? तर 55 सामने खेळले गेले. क्लिअर झालं आता सर्वांचं? एकच मेथड, ठीक आहे, आणि एका स्टेपमध्ये आन्सर निघतो. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेला आहे प्रश्न. एका सभेतील 5 व्यक्तींनी एकमेकांशी हस्तांदोलन केल्यास किती हस्तांदोलने होतील? जळगाव पोलीस 2016 या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. बघा ऑप्शन ए आहे 5, बी आहे 8, सी आहे 10 आणि डी आहे 18. मग काय करायचं, सुरुवातीला व्यक्तींची संख्या किती आहे 5 लिहून घेतले. गुणाकारामध्ये 5च्या आधीच अंक घ्यायचा आहे, किती येईल मग 4, 4च येणार ना, 4. आता काय करायचं, छेदामध्ये लिहून घ्यायचं आहे 2. ओके, आता बघा आपल्याला काय करायचं आहे भागाकार. ठीक आहे, मग या 2ने 4ला भाग जाईल, बे एक बे, बे दोन्ही 4, 5 गुणिले 2 राहिलं, 5 गुणिले 2, 5 दोन्ही किती होईल 10. मग किती हस्तांदोलने झाली तर 10 हस्तांदोलने झालेली आहे. आपल्या प्रश्नाचं ऑप्शन बघा सी मध्ये दिलेलं आहे 10 हस्तांदोलने. ओके, ठीक आहे, अशाच पद्धतीने आपल्याला दररोज आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेलं आहे. व्यासपीठावर एकूण 12 पाहुणे होते, त्यापैकी प्रत्येकाने इतरांशी एक एकदा हस्तांदोलन केले. कोणत्याही 2 व्यक्ती हस्तांदोलन एकदाच होईल तर हस्तांदोलनाची संख्या किती येईल? म्हणजे एकूण हस्तांदोलने काढायचं आहे. ठीक आहे, काय करायचं बघा, नांदेड पोलीस आयुक्तालय पोलीस भरती 2016 या वर्षी आलेला हा प्रश्न आहे. त्यासाठी ऑप्शन दिलेला आहे ए 22, बी आहे 120, सी आहे 66, डी आहे 122. मग आता सॉल्व कशा पद्धतीने करणार तर सेम मेथड. किती पाहुणे आहे 12, मग 12 पाहुणे लिहून घेतले आपण. त्याच्यानंतर गुणाकारामध्ये 12 या संख्येचा आधीचा अंक 11 घेतलं, छेदामध्ये 2. आता करणार भागाकार. बघा 2ने 12ला भाग जातो, बे एक बे, बे सक 12, 6 गुणिले 11 केलं, 11 सके 66. किती हस्तांदोलनाची संख्या झाली तर किती झाली 66. मग हे आपल्या प्रश्नाचं आन्सर आहे ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये. एका क्रिकेट स्पर्धेसाठी वेगवेगळे 18 संघ आलेले आहे. प्रत्येक संघाने दुसऱ्या प्रत्येक संघाशी सामना खेळावायचा आहे, तर एकूण सामने किती होतील? सोलापूर SRPF 2016 या वर्षी आलेला प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे 179, बी आहे 163, सी आहे 173, डी आहे 153. मग आता याला सॉल्व्ह कशा पद्धतीने करणार? तर मित्रांनो या ठिकाणी बघा संघ किती आहे 18, तर मग 18 लिहून घ्यायचं. गुणाकारामध्ये 18च्या आधीचा अंक किती येईल? 17, छेदामध्ये लिहायचं आहे 2. आता करणार भागाकार. बघा 18ला 2ने भाग जातो, बे एक बे, बे नऊ 18, किती राहिले? 9, गुणाकारामध्ये 17 राहिले. आता यांचा करणार गुणाकार. ठीक आहे, बघा 9ने 7ला गुणू सुरुवातीला, 9 7 63, 63 लिहिले 3, हातचा 6, 9 1 9, 9 6 15, किती आले? 153 सामने. किती सामने? 153 सामने. ऑप्शन डी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर दिलेला आहे. समजलं सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. क्वेश्चन तुम्हाला सोपे वाटत असेल परंतु आपल्याला पेपरमध्ये कन्फ्यूज करतात. ठीक आहे, सोपे क्वेश्चन पण अवघड होतात, त्यासाठी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे. एका टुर्नामेंटमध्ये 8 बॅडमिंटन संघ आलेले आहे. प्रत्येक संघाने दुसऱ्या संघाबरोबर एक सामना खेळतो, तर एकूण सामने किती होतील? एकूण सामने विचारलेला आहे. चंद्रपूर police bharti 2018 या वर्षी आलेला प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे 28, बी आहे 22, सी आहे 56 आणि डी आहे 72. मग सॉल्व करता येईल सर्वांना. ठीक आहे मित्रांनो, सुरुवातीला आपला व्हिडिओ स्टॉप करायचा आहे आणि सॉल्व करून बघायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आन्सर चेक करायचा आहे. ठीक आहे, चला आता या प्रश्नाला सॉल्व करायचा आहे. किती बॅडमिंटन संघ आहे? 8. 8 लिहून घेतलंय. गुणाकारामध्ये 8च्या आधीचा अंक 7, छेदामध्ये 2. आता करणार भागाकार. बघा 2ने 8ला भाग जातो, बे एक बे, बे चूक 8, किती राहिले? 4 गुणाकारामध्ये 7. आता यांचा गुणाकार केला तर किती येईल? 7 चूक 28. 28 सामने एकूण खेळले गेले. किती? 28. ऑप्शन ए बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर दिलेलं आहे. क्लिअर झालं सर्वांचं? ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर अशा टाईपचा प्रश्न परीक्षेला आला तर हीच मेथड अप्लाय करायची. जर तुम्हाला सपोज फॉर्म्युला पाहिजे असेल तर मी फॉर्म्युला पण तुम्हाला आता सांगून देतो. तर कोणता आहे हस्तांदोलनेवर, तर फॉर्म्युला काय आहे, फॉर्म्युलाचा सरासरी यूज करायचंच नाही, आपलीच मेथड यूज करायची. परंतु इन केसेस जर तुम्हाला फॉर्म्युला लक्षात राहिलं, ठीक आहे, तर तुम्ही फॉर्म्युलाने सुद्धा क्वेश्चनचा आन्सर काढू शकता. तर मग बघूया फॉर्म्युला काय आहे हस्तांदोलनेवर. बघा, हस्तांदोलनावरचा आपण फॉर्म्युला पण या ठिकाणी बघणार आहोत. काय आहे बघा, हस्तांदोलन किंवा मॅचेस काढण्याचा सूत्र काय असणार मित्रांनो. तर बघा या ठिकाणी एन कंसामध्ये एन वजा 1 छेदामध्ये किती येईल, तर 2 येईल. ओके, आता एन म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी समजलं पाहिजे. मग या ठिकाणी एन बरोबर काय लिहिणार, तर हस्तांदोलन करणाऱ्या व्यक्तींची, हस्तांदोलन करणाऱ्या व्यक्तींची किंवा पुरुषांची संख्या किंवा मॅचेसची संख्या, पुरुषांची संख्या. एन म्हणजे काय, तर हस्तांदोलन करणाऱ्या व्यक्तींची किंवा पुरुषांची संख्या म्हणजेच एन. यांच्या जागी संख्या घ्यायची, ठीक आहे, यांच्या जागी संख्या घ्यायची, कंसामध्ये त्या संख्येतून 1 वजा करायचं, छेदामध्ये 2 लिहायचं. ठीक आहे, तर हा आहे फॉर्म्युला. यावरतून सुद्धा तुम्ही करेक्ट आन्सर काढू शकता, काही अडचण जाणार नाही. मित्रांनो, हस्तांदोलनावरचा एवढाच टॉपिक महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तरी तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओजमध्ये हस्तांदोलनावरती काही क्वेश्चन देणार आहे. ठीक आहे, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण बघा आणि आपल्या या चॅनलमध्ये व्हिडिओ या फोल्डरमध्ये सुद्धा खूप सारे व्हिडिओ दिलेले आहेत, ते सुद्धा बघू शकता. ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओ महत्त्वाचा आहे, प्रत्येक शॉर्ट महत्त्वाचा आहे. ठीक आहे, त्यासाठी शॉर्ट व्हिडिओ आणि सोबतच जे आपण लॉंग व्हिडिओ टाकलेले आहे ते सुद्धा बघा. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा आणि मित्रांपर्यंत लिंक शेअर करा. ठीक आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळतील. ठीक आहे मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण हस्तांदोलनावरचे पूर्ण टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेला आहे. चला पुढच्या सेशनमध्ये नवीन टॉपिक घेऊन येऊया.